केंद्रातील मोदी सरकारनं बहुप्रतीक्षित Waqf Board सुधारणा कायद्याचं बिल लोकसभेत सादर केल्याबरोबर काँग्रेस, समाजवादी पार्टीसह सगळ्याच विरोधकांचा तीळपापड झालाय आणि त्यांनी मुस्लिमांना भडकवायला सुरुवात केली आहे. काय आहे एकूण हे सगळं राजकारण, समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. खरं तर मागच्या 2 वर्षात देशभरातील वेगवेगळ्या कोर्टांमध्ये वक्फ कायद्यात बदल करण्याची मागणी करणाऱ्या सुमारे 120 याचिका दाखल करण्यात आल्या आहेत. याच याचिकांच्या पार्श्वभूमीवर वक्फ कायद्यात बदल करणारं विधेयक आज सभागृहात आणलं. संरक्षण मंत्रालय आणि भारतीय रेल्वेनंतर मालमत्तेच्या बाबतीत Waqf Board तिसऱ्या क्रमांकावर आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर देशातील सगळ्यात मोठ्या 3 जमीन मालकांपैकी एक Waqf Board आहे. सरकारनं या दुरुस्ती विधेयकाबाबत म्हटलंय की वक्फ अंतर्गत येणाऱ्या मालमत्तांच्या सुयोग्य व्यवस्थापनासाठी आणि प्रशासनाची कार्यक्षमता वाढवण्यासाठी हे बदल गरजेचे असल्याचं सरकार म्हणतंय. वक्फ बोर्डकडे असणाऱ्या जागा या अत्यंत मोक्याच्या ठिकाणी आहेत, त्यामुळे अनेकांच्या या बदलांमध्ये स्वारस्य असल्याचंही बोललं जात आहे. सध्या 9 कोटी 4 लाख एकर जमिनीवर वक्फच्या मालमत्ता आहेत. केंद्रीय कायदेमंत्री किरण रिजिजू यांनी लोकसभेत Waqf Board सुधारणा बिल मांडलं. त्यानंतर लोकसभेत आणि लोकसभेच्या बाहेर देखील विरोधकांनी मुस्लिमांच्या भडकाभडकीला सुरुवात केली. केंद्रीय कायदेमंत्री किरण यांनी लोकसभेत Waqf Board सुधारणा बिल मांडलं. त्यानंतर काँग्रेसचे संघटक सचिव खासदार के.सी. वेणुगोपाल, समाजवादी पार्टीचे खासदार अफजल अन्सारी, द्रविड मुन्नेत्रम कळघमच्या खासदार कनिमोझी हे सगळेच जण सरकारवर तुटून पडले. सरकार Waqf Board सुधारणा कायदा आणून राज्यघटनेच्या कलम 30चं उल्लंघन करत असल्याचा आरोप त्यांनी केलाय. के.सी. वेणुगोपाल यांनी आपण हिंदू असल्याचा घोष केला, पण काँग्रेस अल्पसंख्याकांचं विशेष अधिकार जपत असल्याचाही त्यांनी दावा केला. समाजवादी पार्टीचे खासदार अफजल अन्सारी यांनी तर सरकारवरच आरोप केला, इतरांच्या जमिनी हडपा आणि स्वतःच्या दलालांना द्या या हेतूनच सरकारनं Waqf Board सुधारणा बिल आणल्याचा आरोप अन्सारी यांनी केलाय. लोकसभेतल्या काँग्रेसचे उपनेते तरुण गोगोई यांनी महाराष्ट्र आणि झारखंडच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून Waqf Board सुधारणा कायद्याला विरोध सुधारणा बिल आणण्याचा आरोप केलाय. पण या सगळ्यांमध्येच मुस्लिमांनी आता या बिलाविरोधात रस्त्यावर आले पाहिजे अशी चिथावणीही त्यांनी दिली आहे. मुळात Waqf Board सुधारणा बिल हे काँग्रेसनंच नेमलेल्या सच्चर कमिटीनं दिलेल्या रिपोर्टच्या आधारावर बनवलं असल्याचा खुलासा किरण यांनी लोकसभेत केलाय. काँग्रेससह समाजवादी पार्टी आणि बाकीच्या सर्व विरोधी खासदारांनी केलेले आरोप त्यांनी स्पष्ट शब्दांमध्ये फेटाळून लावलेत. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.